फुले समाजरत्न पुरस्कार रियाज चाऊस हे तरुण उभरते पत्रकार आहेत आणि अतिशय सुंदर त्यांनी पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये त्यांनी कार्य केलेलं आहे आणि आपल्या या कार्याची दखल घेत महात्मा फुले समाजरत्न पुरस्कार त्यांना देण्यात येतोय. ते परभणीचे पत्रकार आहेत, परभणीचे प्रतिनिधी आहेत. माननीय रियाज चाऊस यांचे या ठिकाणी यथोचित सत्कार करण्यात आलेला आहे.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद कार्यालयामध्ये आज दिनांक 19 सप्टेंबर रोजी जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष शकील अहमद व त्यांच्या संपूर्ण टीमच्या वतीने या ठिकाणी जिंतूर शहरात मागील 10 वर्षापासून अहोरात्र पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे NTVचे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार रियाज चाऊस यांना उत्कृष्ट पत्रकार म्हणून या ठिकाणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यामुळे त्यांचा या ठिकाणी प्रशंसा पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. दरम्यान याबाबत आपल्यासोबत काही पत्रकार बांधव बोलणार आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत आपण.
रियाज चाऊस यांनी आपल्या पत्रकारिता क्षेत्राची सुरुवात केली होती. यानंतर त्यांनी प्रिंट मीडियामध्ये बरेच वृत्तपत्रावर काम करत असताना सध्या त्यांनी इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपले नाव गाजविले. त्याबद्दल जिंतूर पत्रकारांनी त्यांना संघाच्या वतीनं त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला.
शहरातील पत्रकार माझे सहकारी श्री रियाज चाऊस यांना त्यांच्या वृत्तवाहिनीच्या वतीने वर्धापन दिनानिमित्त उत्कृष्ट पत्रकार हा पुरस्कार नुकताच नगर येथे प्रदान करण्यात आला. आमच्यातलाच एका सहकार्याचा हा गौरव होताना आम्ही सुद्धा प्रेरित, अजूनसुद्धा पत्रकार प्रेरित व्हावे आणि त्यांची लेखणीतून त्यांनी विविध समाजोपयोगी कामे करावी, तळागाळातील जनतेचे प्रश्न सोडवावे या हेतूने आज रियाज चाऊस यांचा पत्रकार संघात छोट्याखानी सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या पाठीमागचा उद्देश म्हणजे की ग्रामीण भागातील पत्रकारांना याच्यातून प्रेरणा घेऊन त्यांनीही तळमळीने काम करून आपापल्या वृत्तपत्र वाहिनीला जास्तीत जास्त लोकाभिमुख केले पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त जनतेचे, शेतकऱ्यांचे व रंजलेल्या गांजलेल्या वंचित समाजातील नागरिकांचे प्रश्न सुटतील ही एवढी माफक अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष शकील अहमद व त्यांच्या सहकार्याच्या वतीने आज इलेक्ट्रॉनिक मीडियाचे NTVचे पत्रकार रियाज चाऊस यांनी मागील 10 वर्षापासून अहोरात्र प्रयत्न केले व अनेक लोकांना या ठिकाणी आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून न्याय हक्कासाठी त्यांनी नेहमी संघर्ष केला. त्यामुळे ही प्रेरणा घेऊन त्यांना या ठिकाणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यामुळे जिंतूर मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा आज सत्कार सन्मान करण्यात आलेला. यावेळेस अनेक मराठी पत्रकार संघाचे पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच येणाऱ्या काळात देखील इतर पत्रकारांनी यांचा मोलगार मिळालेला आहे तो पुरस्कार बघून त्यांनी देखील प्रेरित करून समाज उपयोगी कार्य करा म्हणून या ठिकाणी मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आलेला आहे. त्यामुळे जिंतूर येथून रियाज चाऊस यांना पुरस्कार मिळाल्याने सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन व कौतुक होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.